मित्रांनो, जगामध्ये अनेक प्रकारच्या मुंग्या आहेत. जवळजवळ साठ प्रकारच्या किंवा साठ पेक्षाही अधिक जास्त प्रकारच्या मुंग्या आहेत. त्याच्यामध्ये काही विषारी आहेत, काही उडणारे आहेत, काही शरीराला चिकटणारे आहेत, तर काही रक्त शोषणारे आहेत. आता याच्यामध्ये सहारा वाळवंटामधील ज्या मुंग्या आहेत त्या मुंग्या जवळजवळ एक इंच एवढ्या लांबीच्या आहेत आणि या मुंग्या एखाद्या भक्ष्यावरती किंवा एखाद्या मनुष्य प्राण्यावरती जर तुटून पडल्या तर त्या मुंग्या त्या मनुष्याला किंवा त्या भक्ष्याला प्राण जाईपर्यंत त्याचं रक्त शोषून घेतात. सामान्यपणे आपल्या घरामध्ये आढळणाऱ्या मुंग्या, या मुंग्या काळ्या, लाल किंवा चॉकलेटी अशा तीन प्रकारच्या आढळतात. लाल, काळ्या आणि चॉकलेटी अशा आढळतात. उन्हाळ्यामध्ये एखादा घरामध्ये जर गोड पदार्थ असेल तर त्याच्या भोवतीनं अशा अनेक असंख्य अशा मुंग्या जमा झालेल्या असतात. त्याच्याशिवाय आपण पाहतो की एखाद्या ओलसर ठिकाणी, थंड हवेच्या ठिकाणी, थंड ठिकाणी या मुंग्या आढळून येतात. जशा आपल्या भारतामध्ये मुंग्या आहेत त्याच पद्धतीनं आफ्रिका असेल, फ्रान्स असेल, राजस्थान असेल, अशा जगभरातील प्रदेशामध्ये मुंग्या आढळतात. आफ्रिकेमधील जंगलामध्ये आढळणाऱ्या मुंग्या या निळ्या, लाल, केसरी आणि पांढऱ्या या रंगाच्या आढळतात. तर फ्रान्सच्या काही भागामध्ये आढळणाऱ्या मुंग्या, या मुंग्यांचा रंग असतो निळा, बैंगनी आणि हिरवा. राजस्थानच्या वाळवंटामध्ये अशाच प्रकारच्या मुंग्या आढळतात. या मुंग्या, त्यांची वैशिष्ट्य म्हणजे त्या मुंग्या जाड असतात आणि या जाड असणाऱ्या मुंग्या उडू सुद्धा शकतात. जमिनीपासून दोन ते तीन फुटापर्यंत उडू शकतात. आणि या चावऱ्या असणाऱ्या मुंग्या या तेथील वाळवंटातील झाज म्हणून ज्या उंटाला म्हटलं जातं त्याला चिकटून असणाऱ्या या मुंग्या असतात. आणि या मुंग्या चावतात, एवढ्या जोरात चावतात की त्या ठिकाणी मग त्या उंटाला पळत जाणं भाग पडतं किंवा या उंटाला त्या मुंग्या पळवतात असंही म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही.